राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप स्वागत करते. आज तुमच्या पोटाची चरबी तुम्हाला कशी कमी करायची असे व्यायाम घेऊन आलेली. जे वाढलेलं पोट आहे तुमचं जे कसं कमी करायचं आणि ते पण झोपल्या झोपल्या. हो, झोपूनच हे व्यायाम तुम्हाला करायचे जे तुम्हाला पोटाची चरबी कमी करायला मदत करणारे, बेंबीपासली चरबी कमी करायला मदत करणारे. सिझरिंग झालेले ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे, कारण पूर्णपणे तुमच्या बेंबीच्या खाली जी चरबी जमा होऊन तुमचं पोट परत बाहेर निघतंय, तुम्ही जसं परत प्रेग्नेंट आहात असं तुम्हाला वाटतंय, इतकं पोट पुढं आलंय, तर हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा. तुमचं पोट कमी व्हायला तुम्हाला नक्की मदत होईल मित्रांनो. आणि ते पण आपल्या घरातली घरात जेव्हा पण तुम्हाला टाईम आहे, जेव्हा तुमचं पोट एक तास पहिले खाली आहे तेव्हा तुम्ही हे व्यायाम करून तुमचं वाढलेलं पोट, वाढलेली चरबी हळूहळू हळू पूर्णपणे संपवणारा व्यायाम आहे. 21 दिवसात तुम्हाला जर 5 किलो वजन कमी करायचे आहे तर हे व्यायाम त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे आणि ते पण चरबी कमी करून देणार आहे आणि बारीक करून देणार आहे. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, फक्त तुम्हाला खाली झोपायचं आहे आणि ह्या पद्धतीनं फक्त तुम्हाला दोन्ही पायांना बोट पोचमध्ये घ्यायचं आहे आणि करायचं काहीच नाही. हे बघा, ह्या पद्धतीनं आहेत ना, तुम्हाला फक्त ह्या पद्धतीनं हातांना, दोन्ही हातांना घ्यायचं आहे आणि फक्त हलकंसं उठायचं आहे. पण ज्यावेळेस तुम्ही उठतात ना तर ताण इथं येतो आणि ताण बेंबीपाशी पण येतो. दोन्ही पायांना हे बघा बोट पोचमध्ये ठेवायचं आहे आणि फक्त ह्या पद्धतीने हातांना सरळ घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हात खाली घेऊन जाल त्यावेळेस तुम्हाला तुमचं डोकंसुद्धा वरती उचलायचं आहे. बघा, आपोआप ताण तुमच्या पोटावरती येतोय. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घ्या. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. पूर्णपणे ताण तुम्हाला पोटावरती देणार आहे आणि पूर्णपणे बेंबीची चरबी आहे ती सुद्धा तुम्हाला कमी करायला देणार आहे. यातच परत मी दुसरा व्यायाम देते. दुसरा व्यायाम, आता दुसऱ्या व्यायामामध्ये हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला पाय फक्त जमिनीवरच ठेवायचे ह्या पद्धतीनं आणि जमिनीवर ठेवून फक्त काय करायचंय हे बघा, हात सरळ फक्त वरती उचलून घ्यायचे. बघा, तरी ताण पूर्ण इथं येऊ राहिला, जो तुम्हाला तुमच्या घरातली घरात झोपून आरामशीर तुम्ही जेव्हा करू शकता तेव्हा, तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे व्यायाम करू शकता. पाय जमीन फोल्ड करायचे तसेच काहीच नाही करायचं, फक्त डोकं आणि हात वरती घ्यायचे, परत खाली घेऊन यायचे, परत वरती न्यायचे. हे बघा, ताण पूर्णपणे इथे येतोय. पहिल्या दिवशी थोडा त्रास होईल, पहिल्या दिवशी थोडंसं तुम्हाला उठायला तकलीफ होईल, पण बघा डेली तुम्ही आरामशीर करून तुमचं जे 21 दिवसामध्ये तुम्हाला 5 किलो कमी करायचं आहे आणि चरबी कमी करायची आहे, तर हे व्यायाम तुम्हाला नक्की मदत करतील. 1, 40 वेळा करायचं आहे, 20-20चा सेट घ्या. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे पोटावरती आणि बेंबीवरती ताण येतो मित्रांनो. नक्की करून बघा, रिझल्ट तुम्हाला 100% भेटणार आहे. हे बघा, परत 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत मित्रांनो. हे बघा, आता काय करायचं आहे, ह्याच व्यायामामध्ये ह्याच पद्धतीनं तुम्हाला पायांना समोर ठेवायचं आहे आणि समोर ठेवून फक्त हलकंसं तुमच्या दोन्ही कोपरांवरती तुम्हाला पायांना घ्यायचं आहे आणि घेऊन काय करायचं हे बघा, फक्त तुम्हाला दोन्ही गुडघे आहेत ते पूर्णपणे जमिनीला टेकवायचे. हे बघा, ह्या पद्धतीने पूर्णपणे ट्विस्ट पडतो तुमच्या कमरेला, तुमच्या पोटाला आणि तुमच्या बेंबीपाशी. हा व्यायाम पण तुम्हाला करायचा आहे 50 वेळा, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. फक्त कोपरांवरती घ्यायचं बॅलन्स. हे बघा, हे बघा पूर्णपणे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. याचंच पण पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, या पद्धतीनं तुम्ही दोन्ही पायांना बोटपोसमध्ये या पद्धतीने घ्यायचं आहे आणि फक्त पण त्यावेळेस काय करायचं आहे, परत तुम्हाला डोकं वरती उचलायचं आहे. हे बघा या पद्धतीनं 1, 2, 3, 4, 5, हा सेट तुम्हाला करायचा आहे 40 वेळा. 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. मित्रांनो, पूर्णपणे पोटावरती ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय आणि तुमची चरबी पण कमी करायला मदत करते. 5, 6, 7, 8, 9, 10. मित्रांनो नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे बघा पूर्णपणे पोटावरती ताण येतोय, बेंबीवरती ताण येतोय आणि ती चरबी तुम्हाला कमी करता येईल. मित्रांनो व्यायाम खरंच खूप सोपे आहेत जे तुम्हाला रिझल्ट देणार आहे आणि ते पण 21 दिवसामध्ये तुम्हाला 5 किलो कमी करायचं आणि त्याचबरोबर इथली बेंबीपासून चरबी कमी करायची. हे व्यायाम तुम्हाला नक्की रिझल्ट देतील, नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करत राहा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.